बांगलादेशातील बालिकेची खरेदी करत तिच्याकडून जबरदस्तीने देहविक्रय करून घेणाऱ्या दाम्पत्यासह तीन आरोपींना हर्सुल पोलिसांनी अटक केली आहे. या बालिकेला शहरात पाठवणाऱ्या अंटीसह एका बंगाली डॉक्टरला पोलीस पथकाने बुधवार पेठ तसेच सासवड इथून अटक केली. आता या अंटीबाबत धक्कादायक माहिती समोर आली आहे. पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बांगलादेशातील 16 वर्षाच्या एका मुलीला शहरातील हर्सुल भागात डांबून तिच्याकडून देहविक्री करून घेतली जात होती. या मुलीने कशीबशी तेथून सुटका करून पोलीस आयुक्तालयात धाव घेतल्यानंतर पोलीस उपायुक्त अपर्णा गीते यांच्या सूचनेनुसार हर्सुल पोलीस ठाण्यात बाललैंगिक अत्याचार विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी तात्काळ संशयित आरोपी समीना सईद शाह, सईद मेहताब शाह आणि वाजिद इलियास शेख यांना अटक केली. या मुलीला पुणे येथील राणी, राणीचा पती आणि बुधवार पेठ येथील अंटी आशा शेख यांनी शहरात पाठवले असून ते आम्हाला मुली पुरवतात. त्यांच्या मदतीने सेक्स रॅकेट चालवत असल्याची माहिती या आरोपींनी चौकशी दरम्यान दिली होती. यावरून पोलिसांचे एक पथक आरोपींच्या शोधासाठी पुण्याला रवाना झालंय. गुन्ह्यातील दुसरी मुख्य आरोपी आंटी आशा शेख हिचा देखील पोलिसांनी बुधवार पेठेत विविध ठिकाणी शोध घेतला. तिचे पूर्ण नाव किंवा फोटो नसल्याने पोलिसांना तिचा शोध घेण्यात अडचण येत होती. अखेर पोलिसांनी आशाचा मोबाईल क्रमांक प्राप्त करून सायबर सेलच्या मदतीने तिचा शोध घेतला. तांत्रिक माहिती आधारे आशा हसन शेख, वयवर्ष 40, राहणार नानापेठ, भोईगल्ली, बुधवार पेठ हिला अटक केली. या प्रकरणी पोलीस निरीक्षक प्रशांत पोद्दार तपास करत आहेत.